सनातन धर्मात तुलसीचे स्थान सर्वोच्च आहे. असे म्हटले जाते की ज्या घरात तुलसीचे रोप असते त्या घरात लक्ष्मी देवीचा निवास असतो आणि त्या घरातून दारिद्र्य निघून जाते. तुलसी ही केवळ एक वनस्पती नसून ती स्वयं श्री लक्ष्मीचे रूप आहे. तुलसी ही भगवान विष्णूची प्रिय आहे. तिच्या पूजनाशिवाय विष्णूची पूजा अपूर्ण राहते. प्राचीन काळी देवासुर संग्राम झाल्यानंतर जेव्हा पृथ्वीवर धर्मकृतींची हानी झाली तेव्हा भगवान विष्णूंनी लक्ष्मी देवीकडून विचारले, पृथ्वीवर पवित्रतेचा दीप पुन्हा कसा प्रज्वलित करता येईल? तेव्हा लक्ष्मी म्हणाली, प्रभू, माझा अंश तुलसीच्या रूपात पृथ्वीवर जन्म घेईल आणि ती तुलसी तुमची सर्वाधिक प्रिय होईल. तिच्या पूजनाने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होईल. आणि तिथूनच तुलसीचे दिव्य महत्त्व सुरू झाले. भगवान विष्णूंनी तिला आशीर्वाद दिला की तुलसी जेथे असेल ते ठिकाण माझ्या वैकुंठासमान असेल. जिथे तुलसीची पूजा केली जाईल तिथे मी स्वतः निवास करीन. असे म्हणून विष्णूंनी सांगितले की तुलसीच्या समोर जो दीप प्रज्वलित करेल त्याला जन्मोजन्मीचे पुण्य प्राप्त होईल. असे अनेक वर्षांनी एक प्रसंग घडला जेव्हा भगवान श्री कृष्ण द्वारकेमध्ये बसले होते. सत्यभामेने विचारले, स्वामी, तुलसीच्या पूजनाचे आणि दीपदानाचे इतके महत्त्व का आहे? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, हे प्रिय, तुलसी ही केवळ पवित्र वनस्पती नाही, ती माझ्या हृदयातील शक्ती आहे. तिच्या समोर जो दीप लावतो तो अंधकार नष्ट करून अंतःकरणात प्रकाश आणतो आणि त्याच्या आयुष्यातील सर्व पापांचा अंधकार नाहीसा होतो. या रहस्याचा अनुभव घेण्यासाठी तुला एक कथा सांगतो. दक्षिणेकडील तुंगभद्रा नदीच्या किनारी हरिहरपूर नावाचे नगर होते. तिथे हरिदीक्षित नावाचे ब्राह्मण आणि त्यांची पत्नी राहत होती. ब्राह्मण धर्मनिष्ठ, वेदनन आणि अत्यंत नम्र होते, पण त्यांची पत्नी स्वभावाने विलक्षण दुराचारी होती. ती नेहमी पतीचा अनादर करीत असे, त्यांना अपमानाने बोलत असे. ती रोज पतीच्या हातून तयार अन्न न खाता परपुरुषांशी संग करीत असे आणि देवपूजा, व्रत यांची चेष्टा करीत असे. ब्राह्मणाने तिला अनेकदा समजावले, पण ती ऐकण्यास तयार नव्हती. एक दिवस संतापून ती म्हणाली, मी तुला पती म्हणून मानत नाही. तू गरीब आहेस आणि तुझ्यामुळे माझं आयुष्य वाया गेलं. असं म्हणून ती घर सोडून दुसऱ्या पुरुषासोबत निघून गेली. श्री कृष्ण म्हणाले, सत्यभामे, पतीचा अपमान करणारी आणि व्यभिचारिणी स्त्री मृत्यूनंतर नरकात जाते. ती स्त्री अनेक नरक्यातना भोगते, कारण पतीला देवतुल्य मानले गेले आहे. अशीच ती स्त्री जंगलात गेली आणि एका दुष्ट माणसाच्या शोधात भटकू लागली. पण त्यावेळी तिच्यावर एका भयानक सिंहाने हल्ला केला आणि ती तिथेच ठार झाली.
तिचा आत्मा नरकात नेला गेला. यमराजासमोर चित्रगुप्ताने तिची कर्मपत्रिका वाचली. ती व्यभिचारिणी, पतिनिंदिका होती. यमराजांनी तिला उकळत्या तेलात टाकण्याचा आदेश दिला. ती तडफडत अनेक वर्षे नरकात राहिली. नंतर ती पृथ्वीवर पुन्हा जन्मली चांडाळकन्या म्हणून तिच्या शरीरावर कुष्ठरोग झाला. ती रोज भीक मागून जगू लागली. दिवसेंदिवस तिचं दुःख वाढत गेलं. अखेर ती एका तीर्थक्षेत्री पोहोचली, जिथे एक पवित्र तुलसी वृक्ष होता. ती रोज पाहायची की संध्याकाळी स्त्रिया श्रद्धेने त्या तुलसीजवळ दीप लावतात. तिला आश्चर्य वाटले आणि तिने तिथल्या साधूला विचारले, स्वामी, हे झाड इतकं पवित्र का आहे आणि लोक दररोज याच्या समोर दीप का लावतात? साधू म्हणाले, बेटी, हे तुलसीचं झाड आहे, हे लक्ष्मीचं स्वरूप आहे. तुलसीच्या समोर दीप लावल्याने आयुष्याचा अंधार दूर होतो आणि माणसाच्या मनातला तमोगुण नष्ट होतो. तिला हे ऐकून भावनिक वाटलं आणि ती म्हणाली, स्वामी, मी आयुष्यभर पाप केलं आहे, आता मला शांती हवी आहे. साधू म्हणाले, तुला खरोखर प्रायश्चित्त घ्यायचं असेल तर रोज श्रद्धेने तुलसीच्या समोर दिवा लाव, तुला मोक्ष मिळेल. ती स्त्री रोज दिवा लावू लागली. हळूहळू तिचं मन शुद्ध झालं. एक दिवस दीप लावताना तिचं प्राणांतरण झालं. त्या क्षणी तुलसीच्या समोरून तेजस्वी प्रकाश निघाला आणि तिच्या आत्म्याला घेऊन भगवान विष्णूंचे पार्षद आले. यमदूत देखील आले, पण त्यांनी पार्षदांना विचारले, ही स्त्री पापिनी आहे, तिचं उद्धार कसं होऊ शकतं? विष्णूचे पार्षद म्हणाले, तुलसी भगवान विष्णूला अतिशय प्रिय आहे. तुलसी समोर जो दीप प्रज्वलित करतो त्याचे पाप तत्क्षणी भस्म होतात. यमदूतांनी मान खाली घातली आणि पार्षदांनी त्या आत्म्याला दिव्य विमानात बसून वैकुंठात नेले. श्री कृष्ण म्हणाले, सत्यभामे, या कथेचा अर्थ असा आहे की जो माणूस श्रद्धेने तुलसी समोर दीप प्रज्वलित करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो. त्याच्या घरी लक्ष्मीचा वास होतो आणि मृत्यूनंतर त्याला विष्णूच्या धामात स्थान मिळते. दीपदान हे फक्त एक क्रिया नाही, ते आत्म्याचा प्रकाश आहे. दीप म्हणजेच ज्ञानाचा प्रतीक आहे आणि तुलसी म्हणजे पवित्रतेचं मूर्तिमंत रूप आहे. जेव्हा दोन्ही एकत्र येतात तेव्हा ते मोक्षाचं द्वार उघडतात. म्हणून प्रत्येकाने रोज संध्याकाळी तुलसीजवळ दीप लावला पाहिजे. त्याच क्षणी घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, रोगदोष दूर होतात आणि जीवनात शांतता येते. तुलसी पूजनाचा हा नियम कालातीत आहे. असे म्हणतात की ज्या दिवशी तुलसी विवाह होतो त्या दिवशी हजार दीप प्रज्वलित केले तरी थोडेच असतात, कारण त्या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवीचे मिलन होते. तुलसी विवाहाच्या दिवशी जर तुलसीजवळ एकच दिवा लावला तरी त्या माणसाला सहस्र वर्षांचं पुण्य मिळतं. म्हणून भक्तांनी श्रद्धेने तुलसी पूजन करावं.
तुलसीच्या पानावर जो दीप पडतो त्याने विष्णू प्रसन्न होतात आणि त्या घरात सदैव समृद्धी राहते. ज्याने हे ऐकले त्याचं मन शुद्ध होतं आणि जो हे आचरणात आणतो त्याला अखंड मोक्ष प्राप्त होतो.